2016मध्ये सुरू झालेल्या स्टार्टअप इंडिया योजनेमार्फत नवीन उद्योजकांना बजेटमध्ये 10,000 कोटी रुपयापर्यंत निधीची तरतूद केली जाते. नवीन स्टार्टअपला रजिस्टर्ड झाल्यापासून पहिल्या 3 वर्षापर्यंत इन्कम टॅक्समधून 100% सूट दिली जाते. स्टार्टअपला जर ट्रेडमार्क किंवा पेटंट रजिस्टर करायचं असेल तर रजिस्ट्रेशन फीसमधून 50 ते 80% सूट दिली जाते. एवढे अशा अनेक उद्दिष्टासोबत सुरू झालेली स्टार्टअप इंडिया योजना ही नेमकी आहे तरी काय? नवीन उद्योजकांसाठी स्टार्टअप इंडिया योजनेमध्ये काय काय फायदे आहेत? स्टार्टअपला गव्हर्नमेंटकडून नेमका किती रुपयाचा फंड अवेलेबल करून दिला जातो? नवीन महिला उद्योजक बनवण्यासाठी या योजनेमध्ये काय काय तरतुदी केली आहेत? या योजनेसाठी कोण कोण पात्र आहे आणि या योजनेची नोंदणी कुठे आणि कशी करायची? या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. IIT दिल्लीच्या 2 विद्यार्थ्यांनी 2007 या वर्षी एकत्र येऊन एक पुस्तक विक्रेत्यासाठी बनवलेलं ऑनलाईन प्लॅटफॉर्म म्हणजे आजचे फ्लिपकार्ट, जे आज भारतामधील प्रसिद्ध अशी ई-कॉमर्स कंपनी आहे. 2010 वर्षी भावेश अग्रवाल आणि अंकित भाटी यांनी एकत्र येऊन बनवलेली एक छोट्या पातळीवरील वाहन सेवा देणारी कंपनी, ज्या कंपनीकडे स्वतःची एकही कॅब नव्हती, आज ती ओला कंपनी संपूर्ण भारतभर तिची कॅब्स प्रोव्हाइड करते. त्याच वर्षी म्हणजे 2010लाच अजून एक स्टार्टअपची सुरुवात झाली. ते स्टार्टअप म्हणजे पेटीएम. पेटीएम या कंपनीची सुरुवात मुळामध्ये मोबाईल रिचार्जच्या वॉलेटसाठी सुरू करण्यात आलेली कंपनी होती. 2016मध्ये जेव्हा नोटबंदीचा काळ होता, नोटबंदीच्या काळामध्ये या कंपनीची प्रचंड वाढ झाली आणि आज पेटीएम ही भारतामधील सर्वात मोठी डिजिटल पेमेंट कंपनी आहे. याशिवाय स्विगी, बायजूस अशा अनेक कंपन्या आहेत ज्या स्टार्टअप म्हणून सुरू झाल्या आणि आज त्या मोठ्या यशस्वी कंपन्या. 2016ला जेव्हा स्टार्टअप इंडिया योजनेची सुरुवात झाली होती तेव्हा भारतामध्ये फक्त 471 स्टार्टअपची नोंदणी झाली होती. त्यानंतर 2017च्या शेवटी शेवटीपर्यंत हा आकडा 1141 स्टार्टअपपर्यंत पोहोचला आणि गेल्या वर्षी म्हणजे 2023मध्ये 90,000पेक्षा जास्त स्टार्टअप भारतामध्ये नोंदणीकृत झालेत आणि त्यामुळे भारत हा जगातील तिसऱ्या क्रमांकाचा स्टार्टअप इकोसिस्टीम देश बनलाय. 16 जानेवारी 2016 रोजी स्टार्टअप इंडिया योजना लॉन्च करण्यात आली. भारतातील युवा उद्योजकांना प्रोत्साहन देण्यासाठी आणि नवीन व्यवसायाच्या निर्मितीला चालना देण्यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली, ज्यामध्ये डिजिटल टेक्नॉलॉजीपासून ते कृषी उत्पादन, सामाजिक क्षेत्र, आरोग्य सेवा, शिक्षण इत्यादी क्षेत्रांचा समावेश आहे. नवीन असलेले उद्योग म्हणजे ज्या उद्योगांना 10 वर्ष पूर्ण झालेली नाही आहेत असे उद्योग आणि ज्यांचे टर्नओव्हर म्हणजेच आर्थिक उलाढाल ही 100 कोटीपेक्षा कमी असे असलेले सर्व उद्योग या वर्गात येतात. ही तर झाली व्याख्या, पण प्रॅक्टिकली स्टार्टअप इंडिया योजनेमार्फत मिळणारे 5 असे बेनिफिट आहेत जे आपल्या व्यवसायासाठी अगदी गेम चेंजर बनू शकतात. टॅक्स एक्झेम्पशन 80 IAC मार्फत स्टार्टअपला रजिस्टर्ड झाल्यापासून पहिल्या 3 वर्षापर्यंत प्रॉफिटमधून इन्कम टॅक्सवर 100% सूट देण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही पहिल्या 3 वर्षामध्ये कितीही प्रॉफिट कमवला तरी तुम्हाला त्यावर टॅक्स देण्याची आवश्यकता नाही. स्टार्टअपला 9 लेबर कायदे आणि 3 एन्व्हायरमेंटल कायद्यापासून सेल्फ सर्टिफिकेशन करण्याची स्टार्टअपमध्ये मुभा दिलेली आहे. म्हणजे समजा तुम्ही एक नवीन उद्योजक आहात आणि तुम्ही जर स्टार्टअप रजिस्टर्ड असाल तर तुम्हाला EPFO act, ESIC act, Minimum Wages Act, Shop and Establishment Act ह्या लेबर कायद्यापासून सूट दिलेली आहे. म्हणजे या कायद्यामध्ये तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशन करू शकता. दुसरं म्हणजे एन्व्हायरमेंटल लॉ. एन्व्हायरमेंटल लॉमध्ये वॉटर पोल्युशन ॲक्ट आहे, एअर पोल्युशन ॲक्ट आहे किंवा जो एन्व्हायरमेंटल प्रोटेक्शन ॲक्ट आहे यापासून सुद्धा तुम्हाला मुभा दिलेली आहे. ट्रेडमार्क आणि पेटंट रजिस्ट्रेशन. मित्रांनो, तुमचे जर स्टार्टअप असेल आणि समजा तुम्हाला एखादं ट्रेडमार्क किंवा पेटंट रजिस्टर करायचे, तुमचा लोगो असेल किंवा कंपनीचे नाव असेल किंवा एखादी टॅगलाईन असेल, तर तुम्हाला स्टार्टअपमधून रजिस्ट्रेशन केल्यानंतर जे काही ट्रेडमार्कचं पेटंटचं जे रजिस्ट्रेशन फीस आहे त्यामधून तुम्हाला 50 ते 80% सूट दिली जाते. आणि तुम्ही स्टार्टअप असल्यामुळे तुमची जी प्रोसेस आहे, ॲप्लिकेशन प्रोसेस जे आहे, व्हेरिफिकेशन प्रोसेस आहे, इतरांपेक्षा फास्ट होते. त्यानंतर आहे गव्हर्मेंट टेंडर. गव्हर्मेंट टेंडर, नवीन उद्योजकांना गव्हर्मेंट टेंडरमध्ये जाण्यासाठी हा एक उत्तम मार्ग आहे, कारण स्टार्टअपमार्फत नवीन टेंडर किंवा नवीन जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांना मागील 3 वर्षाचे अनुभव व मागील 3 वर्षाचे टर्नओव्हर यापासून सूट दिलेली आहे. याशिवाय जेव्हा ते टेंडरमध्ये पार्टिसिपेट करतात तेव्हा त्यांना tender fees, EMD, bank solvency, income tax अशा जाचक अटीपासून सुद्धा सूट दिलेली आहे. जर समजा तुम्ही स्टार्टअप आहात आणि जर तुम्ही टेंडरमध्ये पार्टिसिपेट जरी असाल तर तुम्हाला टोटल जे टेंडर आहे त्याच्यात 10% टेंडर हे तुम्हाला तुमच्यासाठी राखीव ठेवले जाणार आहे. नंतर आहे भांडवलाची उपलब्धता. तुमच्याकडे जर तुमच्या काही नवकल्पना असतील, आयडियाज असतील, तर त्या नवीन कल्पनांना सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी सीड फंड उपलब्ध करून दिला जातो. त्यामुळे नवीन तंत्रज्ञान आणि उत्पादनासाठी स्टार्टअपला भांडवलाची सोय होते. नवकल्पनाचे संशोधन आणि विकास करण्यासाठी गव्हर्नमेंट वेगवेगळे इन्क्युबेशन सेंटर आणि रिसर्च लॅब सुद्धा उपलब्ध करून देते. तसेच नवीन कल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी गव्हर्नमेंटकडून वेगवेगळे इनोव्हेशन चॅलेंजेस आणि स्पर्धांचे आयोजन केले जाते, ज्यामुळे स्टार्टअपला त्यांचे विचार सादर करण्याचे आणि आर्थिक सहाय्य मिळवण्याची संधी देखील उपलब्ध होते. महिलांना स्टार्टअप कर्ज मिळवण्यासाठी विशेष योजना उपलब्ध आहे. त्यामध्ये मुद्रा योजना जी आहे तर ती महिला उद्योजकांसाठी विशेष योजना आहे, ज्यामध्ये महिलांना अगदी कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून दिले जाते. याशिवाय महिला उद्योजका विकास योजना अंतर्गतही निधी मिळू शकतो. महिलांना उद्योग सुरू करण्यासाठी SDBI या निधीमुळे महिलांचं जे स्टार्टअप आहे त्याचे जे सुरुवातीच्या टप्प्यामध्ये भांडवल लागणार आहे तर याची व्यवस्था होऊन जाते. स्टार्टअप इंडिया योजना कोणत्याही नवीन उद्योजकासाठी आहे. अंतर्गत महिला उद्योग निधी, ज्यांना नवीन उद्योग सुरू करायचा आहे त्यांच्या नवीन कल्पना, तंत्रज्ञान स्टार्टअपला वाढवणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. त्यामुळे तुम्हाला startupindia.gov.in या वेबसाईटवर अर्ज करावा लागेल. अर्ज करण्यासाठी तुम्हाला तुमच्या कंपनीचे डॉक्युमेंट, तुमची डिजिटल सिग्नेचर लागणार आहे आणि जो स्टार्टअप इंडिया फॉर्म ॲप्रूव्ह होण्यासाठीचा जो कालावधी आहे तो फक्त 2 दिवसाचा आहे. तुमच्याकडे जर तुमच्या काही नवकल्पना असतील, आयडियाज असतील, तर त्या नवीन कल्पनांना सुरुवातीच्या टप्प्यामध्ये आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी सीड फंड उपलब्ध करून दिला जातो. त्यामुळे नवीन तंत्रज्ञान आणि उत्पादनासाठी स्टार्टअपला भांडवलाची सोय होते. नवकल्पनाचे संशोधन आणि विकास करण्यासाठी गव्हर्नमेंट वेगवेगळे इन्क्युबेशन सेंटर आणि रिसर्च लॅबसुद्धा उपलब्ध करून, तसेच नवीन कल्पनांना प्रोत्साहन देण्यासाठी गव्हर्नमेंटकडून वेगवेगळे इनोव्हेशन चॅलेंजेस आणि स्पर्धांचे आयोजन केले जाते, ज्यामुळे स्टार्टअपला त्यांचे विचार सादर करण्याचे आणि आर्थिक सहाय्य मिळवण्याची संधी देखील उपलब्ध होते. फंड्स ऑफ फंड्समधून भारत सरकारने जो काही निधी मंजूर केलेला आहे त्या निधीमधून स्टार्टअप्सला फंड मिळतो. म्हणजे हा जो फंड आहे तो डायरेक्टली स्टार्टअप्सला मिळत नाही, पण व्हेंचर कॅपिटलमधून आर्थिक सहाय्य मिळते. त्यानंतर आहे Small Industries Development Bank of India. ही संस्था लहान आणि मध्यम उद्योगांना कर्ज देते. स्टार्टअपला यामधून सुद्धा आर्थिक सहाय्य मिळू शकते. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही क्षेत्रामध्ये असाल, पण जर तुमच्याकडे एखादी नवीन आयडिया आहे, एखादी नवीन कल्पना आहे आणि तुमची जर मेहनत करण्याची तयारी आहे तर सरकार तुमच्या पाठीशी आहे. या योजनेचा लाभ घ्या आणि तुमच्या व्यवसायाला एक आर्थिक वळण द्या. जर तुम्हाला तुमच्या स्टार्टअपसाठी हे गव्हर्नमेंटचे फायदे मिळवायचे असतील तर गव्हर्नमेंटने यासाठी काही एलिजिबिलिटी क्रायटेरिया दिला आहे. सर्वात पहिले म्हणजे तुमची जी कंपनी आहे त्याची नोंदणी 10 वर्षापेक्षा जुनी नसावी, म्हणजे तुमच्या कंपनीच्या नोंदणीला 10 वर्ष पूर्ण झालेले नसावेत. त्यानंतर तुमचं जे आर्थिक उलाढाल आहे म्हणजे जे टर्नओव्हर आहे ते 100 कोटीपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर तुम्ही एक भारतीय नागरिक असावेत आणि भारतामध्येच तुमच्या कंपनीची नोंदणी झालेली असावी. त्यानंतर आहे की तुमची जी कंपनी आहे ती याआधी कुठल्या दुसऱ्या कंपनीचे विभाजन म्हणजे वेगळी झालेली नसावी किंवा दुसऱ्या कुठल्या कंपनीमध्ये मर्ज झालेली नसावी. तुमची कंपनी इंडिव्हिज्युअल असावी, नवीन असावी. याशिवाय तुम्हाला स्टार्टअप इंडियाबद्दल आणखी काही माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. याशिवाय डिस्क्रिप्शनमध्ये आपला नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्ही कॉल किंवा मेसेज करून सुद्धा तुमचे प्रश्न विचारू शकता. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअरसुद्धा करा.